नमस्कार मित्रांनो, मी निखिल सपकाळ, आपलं यूट्यूब चॅनल काय बोलतो भाऊमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा आपला व्हिडिओ आहे पंढरपूरच्या वारीचा संपूर्ण इतिहास. चला तर आपण जाणून घेऊया पंढरपूरचा संपूर्ण इतिहास. पंढरपूरची वारी कधी आणि कशी सुरू झाली यांची संपूर्ण माहिती जाणून घ्या आपल्या या व्हिडिओमध्ये. पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्रात साजरी होणारा एक मोठा सण. हा सण म्हणजे फक्त हरिनामाचा गजर आणि निस्सीम भक्ती. आषाढीची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. हरिमय झालेले असंख्य warkari कित्येक किलोमीटरचा रस्ता तुडवत त्या पांडुरंग परमात्म्याला पाहण्यासाठी येत असतात आणि हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्रातील तल्लीन ज्ञानोबा तुकाराम गजर करतात. पालख्या आता पंढरपूरच्या दिशेने निघाल्या. हा पंढरीचा पांडुरंग म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य. ही पंढरीची वारी हजारो वर्ष अविरत सुरू आहे आणि ती पुढेही राहील. पण वारी म्हणजे काय, याचं महत्त्व काय, याचं उद्दिष्ट काय, याविषयी क्वचितच माहिती असते. हाच हरिमय इतिहास, वारीच्या दिव्य परंपरा आज आपण अगदी सोप्या आणि साध्या शब्दात उलगडणार आहोत. पंढरीची वारी व त्याचे warkari ऊन पावसाची चिंता न करता लाखो विठ्ठल भक्त warkari किंवा लोक पंढरपूरला भेट. पंढरीची वारी करी warkari, ऊन पावसाची चिंता कोण करी, असे म्हणत लाखो विठ्ठल भक्त warkari किंवा लोक पंढरपूरला भेट देतात. वारी म्हणजे warkari विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला पायी चालत जातात आणि जो वारकऱ्यांचा समूह मिळून वारीला जातो त्याला दिंडी या नावाने ओळखले जाते. या वारीमध्ये लोक पंढरपूर पर्यंत चालत जात असताना विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य आणि तालवाद्य यासारख्या गोष्टी केल्या जातात आणि वारीचा आनंद घेतला जातो. वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होऊन पंढरपूर येथे संपणारी सामुदायिक एक पदयात्रा होय. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी या अशा दोन्ही वेळा होते. एका सिद्धांतानुसार warkari संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक या हिंदू महिन्यात पंढरपूरला जाण्यासाठी वारी सुरू केली होती. वारी करण्याची परंपरा साधारणतः 800 वर्षांहून अधिक काळापासून अस्तित्वात असल्याचे मानले जाते.
मराठी महिन्यात आषाढ शुक्ल एकादशीमध्ये अशा अनेक दिंड्या महाराष्ट्रातील जवळपास प्रत्येक गाव, शहर आणि शहरातून पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनासाठी येतात आणि त्याची भक्ती व्यक्त करतात. पंढरपूर वारीची ही परंपरा खूप जुनी असावी, कारण ज्ञानेश्वर महाराज यांचे वडील देखील वारीला जात होते. पायी चालत जाण्याची ही परंपरा जुनी असल्याचे कारण पूर्वीच्या वाहतूक व्यवस्था नव्हती, त्यामुळे लोक वारीला पायी जात होते आणि तेव्हापासून आजही विठ्ठल भक्त किंवा warkari वारीला पायी जाणे पसंत. पंढरपूरची वारी म्हणजे विठ्ठल भक्त किंवा warkari चैत्र यात्रा, कार्तिकी यात्रा, आषाढी यात्रा, माघी यात्रा यापैकी कोणत्याही यात्रेला pandharpur भेट देतात आणि यालाच पंढरपूर वारी म्हणतात. या वारीमध्ये warkari विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला पायी चालत जातात आणि जो वारकऱ्यांचा समूह मिळून वारीला जातो त्याला दिंडी या नावाने ओळखले जाते. या वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत जात असताना विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य आणि टाळवाद. या वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत जात असताना विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य आणि टाळ नाद यासारख्या गोष्टी केल्या जातात आणि वारीचा आनंद घेतला जातो. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांची दिंडी हजारो दिंड्यासह पंढरपूरला येतात आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व दिंड्या वाखरी गावातील संतनगरी या ठिकाणी एकत्र येतात. या सर्व दिंड्या आषाढ शुद्ध दशमीच्या दिवशी एकमेकांना भेटतात. त्याच दिवशी संध्याकाळी सर्व भक्त आणि आपापल्या दिंड्या हळूहळू पंढरपूरकडे निघतात. तेथे पोहोचल्यानंतर चंद्रभागा नदीत पवित्र स्नान करतात आणि प्रदक्षिणा पूर्ण करतात. पुंडलिका वरदा हरी विठ्ठल आणि जय जय रामकृष्ण हरी या जयघोष संपूर्ण पंढरपूरमध्ये घुमतो. एकादशीच्या दिवशी दुपारी विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती ही राधाराणीसह मिरवणूक खास तयार केलेल्या रथातून निघते. पंढरपूर वारी ही खूप पूर्वीच्या काळापासून चालत आलेली आहे, ज्यामध्ये warkari संप्रदाय पायी चालत जातात आणि विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य आणि टाळ नाद यासारख्या गोष्टी केल्या जातात आणि वारीचा आनंद घेतला जातो. इसवी सन 1685मध्ये तुकारामांचे धाकटे सुपुत्र नारायणबा हे नाविन्यपूर्ण मनाने पालखीची ओळख करून दिंडी वारीच्या परंपरेत बदल घडवून आणण्याचे ठरविले.
संत तुकारामाच्या चांदीच्या पादुका त्यांनी पालखीत ठेवल्या आणि ते दिंडी घेऊन आळंदी या ठिकाणी निघाले. तेथे त्यांनी त्याच पालखीत संत ज्ञानेश्वरांची पादुका ठेवल्या आणि तेव्हापासून इसवी सन 1830 पर्यंत ही परंपरा दरवर्षी पाळली जात होती. पण त्यानंतर अनेक अधिकारांमुळे तुकाराम कुटुंबात वाद होत होते. या कारणास्तव लोकांनी जुळ्या पालख्यांची ही परंपरा खंडित करून आळंदीहून ज्ञानेश्वर पालखी आणि देहूहून तुकाराम पालखी अशा वेगळ्या पालखीचे आयोजन केले. ही जुनी परंपरा आजही चांगल्या प्रकारे चालवली जात आणि सध्या दरवर्षी सुमारे 43 पालखी पंढरपूरला येतात. पंढरपूरला warkari विठ्ठलाच्या भेटीसाठी वर्षातून एकदा येतात आणि पंढरपूरला वारीतून जाण्यासाठी चार तीर्थ यात्रा असतात. warkari वर्षातील चैत्रवारी, कार्तिकी वारी आणि आषाढी वारी, माघी यात्रा यापैकी कोणत्याही एका वारीतून पंढरपूरला येतात. चैत्र महिना हा हिंदू संस्कृतीतील आणि हिंदू दिनदर्शिकेनुसार पहिला महिना आहे. चैत्र शुद्ध एकादशीला म्हणजेच महिन्यातील 11व्या दिवशी pandharpur येथे वर्षातील पहिली यात्रा भरते, ज्याला कामदा एकादशी म्हणून देखील ओळखले जाते. आणि एकादशी दिवशी देखील विठ्ठल भक्त, warkari आणि भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात आणि विठ्ठलाचे दर्शन घेतात. वर्षातील सर्वात मोठी आणि पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणात जमणारे विठ्ठल भक्त या यात्रेमध्ये पाहायला मिळतात. तीर्थयात्रेचा आणखी एक हंगाम आषाढी एकादशी म्हणून ओळखला जातो. भाविकांसाठी या तीर्थक्षेत्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यावेळी पंढरपूरला warkari मोठ्या संख्येने जमतात आणि या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. असे म्हटले जाते की आषाढी एकादशी विठ्ठलाची निद्रा सुरू होते, तसेच दिवसापासून चातुर्मासाचा पवित्र काळ सुरू होतो. या काळात भक्त विठ्ठलाच्या पूजेसाठी शक्य तेवढा वेळ घालवतात. आषाढी एकादशी काळात मंदिराचे दिवसाचे 24 तास सर्व भक्तांसाठी खुले असते. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांची दिंडी हजारो दिंड्यासह पंढरपूरला येतात आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व दिंड्या वाखरी गावातील संतनगरी या ठिकाणी एकत्र येतात. या सर्व दिंड्या आषाढ शुद्ध दशमीच्या दिवशी एकमेकांना भेटतात. त्या दिवशी संध्याकाळी सर्व भक्त आणि आपापल्या दिंड्या हळूहळू पंढरपूरकडे निघतात. तेथे पोहोच.
पालखी केव्हा सुरू झाली? इसवी सन 1685मध्ये संत तुकारामाचे धाकटे पुत्र नारायणबा यांनी पालखीची ओळख करून दिली, कारण त्यांना वारी परंपरेत बदल घडवायचा होता. त्यांनी तुकारामाच्या चांदीच्या पादुका ठेवल्या आणि दिंडीसह आळंदीला गेले आणि त्याच पालखीत संत ज्ञानेश्वरांच्या पादुका ठेवल्या. पालखी सोहळा म्हणजे पालखी ही 1000 वर्ष जुनी परंपरा आहे, ज्याचे पालन करणारे warkari लोक वारी नावाच्या प्रथेचे पालन करतात. दिंड्यामध्ये एकत्र येऊन गाणे, नृत्य आणि ज्ञानोबा तुकाराम जयघोष करून लोक हा उत्सव साजरा करतात. अशी आहे आपली आषाढी पंढरपूरची वारीचा इतिहास.